SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
प्रभाग समिती क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 1, टिळकनगर जलकुंभ परिसरात सर्वत्र गवत, रानटी झाडे, झुडपे मोठ्या प्रमाणात वाढलेली असल्याने उंदीर घुशींचे प्रमाण वाढलेले आहे. शिवाय त्या ठिकाणी अस्वच्छता असल्याने परिसरातील काही नागरिक त्या ठिकाणी कचरा सुद्धा टाकतात आणि त्यामुळे परिसरात मच्छर आणि डास यांची मोठ्या प्रमाणात उत्पत्ती झाल्याने रोगराई वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापूर्वीही वारंवार याविषयी संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून सुद्धा या अतिमहत्त्वाच्या विषयाकडे दुर्लक्ष केले जाते. सध्या देशात इतरत्र HMPV आणि बर्ड फ्लू यांसारख्या आजाराने थैमान घातले असताना शहराला पाणीपुरवठा करणारे जलकुंभ आणि उमपाचे रुग्णालय असलेल्या ठिकाणी अशी स्वच्छता नसणे योग्य नाही. या अस्वच्छतेमुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले असल्याने तात्काळ या परिसरातील सर्वच गवत, रानटी झाडे, झुडपे काढून टाकण्यात यावी आणि या परिसराचे निर्जंतुकीकरण करण्यात यावे, अन्यथा मनसेच्या वतीने तीव्र जनआंदोलन केले जाणार असल्याचा उमपा प्रशासनाला निवेदनाद्वारे इशारा देण्यात आलाय. मनसेच्या रस्ते, साधन सुविधा व आस्थापना विभागाचे महानगर संघटक मैनुद्दीन शेख यांच्या नेतृत्वात उमपाचे अतिरिक्त आयुक्त, आरोग्य अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे शहर अभियंता, पाणीपुरवठा विभाग सहाय्यक आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मनसेचे विभाग अध्यक्ष कैलास घोरपडे, प्रभाग संघटक जगदीश माने, इंद्रजित शर्मा आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.